नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला मी काल हा ड्रेस शिकवला होता की साडीपासून कसा ड्रेस बनवायचा आहे. तो ड्रेस पाहू शकता किती सुंदर बनलेला आहे. तुम्हाला मी क्रीज मायनस करायचं सारखं सांगत असते, ब्लाऊजला सुद्धा सांगते, ड्रेसला सुद्धा सांगते. तर पहा, क्रीज मायनस केल्यामुळे पहा एक सुद्धा चुनी येत नाही. तुम्हाला दिसत आहे का चुनी? एक सुद्धा चुनी येत नाही. इथं पाहू शकता किती सुंदर, जसा आपण रेडीमेड ड्रेस घेतो तसाच लुक आपल्या ड्रेसला ब्लाऊजला येत असतो. तर त्यासाठी मी क्रीज मायनस कशा पद्धतीने करायचं हे सारखे सारखे म्हणजे वारंवार सांगत असते की अशा पद्धतीने कटिंग करा. बेसिक कटिंग थोडंसं बाजूला ठेवा, कारण बेसिक कटिंग हे छत्तीस चौतीस साईजपर्यंत अगदी परफेक्ट बसतं, पण चौतीसच्या पुढे इथे चुनी येणं, इथं चुनी येणं अशा प्रकारचा प्रकार होतो, शोल्डर उतरणं. तर त्यासाठी तुम्ही मी जशा पद्धतीने कटोरी शिकवलेली आहे त्या पद्धतीने कटिंग करायला शिका. ड्रेस जशा पद्धतीने मी मागच्या एपिसोडमध्ये दाखवले आहेत, ड्रेस कशा पद्धतीने कटिंग करायचे आहेत त्या पद्धतीने ड्रेस कटिंग करायला सुरुवात करा. तुमचे जे छोटे छोटे प्रॉब्लेम आहेत ते सुद्धा दूर होतील. आता हा ड्रेस तुम्ही पाहून तुमच्या लक्षात आला असेल की फिटिंग किती सुंदर बसलेला आहे. काल मी तुम्हाला डमीवरती दाखवला होता, आज मी स्वतः घातलेला आहे. बॅकला सुद्धा पाहू शकता किती सुंदर फिटिंग आलेलं आहे. असं वाटत नाही की हा ड्रेस आपण घरात शिवलेला आहे, जसा रेडीमेड आणलेला आहे त्याच पद्धतीने हा ड्रेस आज जो आहे तो बसलेला आहे. तर आज मी तुम्हाला दुसऱ्या साडीपासून ड्रेस कसा बनवायचा, घरच्या घरी कशा पद्धतीने बनवायचा असतो ते मी तुम्हाला शिकवत आहे. तर पहा, ही मी साडी घेतलेली आहे. ही साडी जी आहे ती मी याचे लेस जी होती ती लेस मी इथे फॉल काढलेला आहे, लेस काढलेली आहे व ही साडी अशा पद्धतीची आहे. तर ह्या साडीपासून सुद्धा सुंदर ड्रेस तयार होईल. आता मी ह्याला अस्तर सुद्धा टाकणार नाही, अस्तर जी टाकीन फक्त ते वरच्या भागाला टाकीन. आता ह्याला सुद्धा मी अस्तर फक्त वरच्या साईडला टाकलं होतं, कारण ह्या साईडला हे कापड आहे ना इतकं ट्रान्सफर नाही आहे, त्यामुळे अस्तर टाकण्याची आवश्यकता नाही. लेगिन्स असते आपली, त्यामुळे इतकं काही दिसत नाही, पण वरच्या साईडला फिनिशिंग येण्यासाठी आपल्याला हाफ अस्तर हे टाकावं लागतं. बाहीला सुद्धा नाही अस्तर टाकला तरी चालेल, पण जो फ्रंटचा पार्ट असतो तो जसा लुकिंगला छान येतो, टक्स मायनस करायचा असतो, त्यासाठी तुम्ही वरती अस्तर तुम्ही घेऊ शकता. तर चला, हा व्हिडिओ मी ह्या साडीपासून कशा पद्धतीने ड्रेस बनवायचा आहे तो मी शिकवते. चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जर तुम्ही नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवनवीन व्हिडिओ पहा. मी जे ब्लाऊजचे व्हिडिओ टाकलेले आहेत, ड्रेसचे जे व्हिडिओ टाकलेले आहेत ते इतके सुंदर टाकलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पाहून त्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग केला, ड्रेस कटिंग केला तर अगदी परफेक्ट पद्धतीने बसतील. कारण मला इतका वेळ पुरा होत नाही की तुम्हाला कटिंगसुद्धा स्टिचिंगसुद्धा एकाच टाईमाला टाकायचं. जितका मला वेळ भेटत असतो त्या वेळेत मी तुम्हाला नवीन देण्याचा प्रयत्न करते. आता मी अडतीस इंचापर्यंतची ब्लाऊज तुम्हाला कटोरीची शिकवलेली आहे, अजून तुम्हाला चव्वेचाळीस ते सेहेचाळीस इंचापर्यंतची कटोरीची ब्लाऊज अजून शिकवायची आहेत. तर मध्येच हे कसं होतं की ड्रेसचं सुद्धा मध्येच येत असतं, तर जसा मला वेळ भेटेल, जसं मला कामातून फुरसत भेटेल तशा पद्धतीने मी टाकत जाते. तर तुम्ही कोणत्याही प्रकारचे म्हणजे तुम्हाला पटपट भेटत नसेल तर त्याबद्दल मी तुमची माफी मागते. जसं मला टाईम भेटेल तसं तुम्हाला मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन, नवीन शिकवीन. तर चला आजच्या आपण व्हिडिओला सुरुवात करूया. Thank you. आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेल्या सर्व महिलांना माझं मनापासून मी तुम्हाला धन्यवाद देते की माझ्या चॅनलला तुम्ही चांगले सबस्क्राईब केलात, त्यामुळे मलासुद्धा हुरूप येतो की तुम्हाला काहीतरी नवीन चांगलं शिकवावं, जे शिकवावं ते परफेक्ट शिकवावं, कुठेही इकडे तिकडे होऊ नये अशा पद्धतीने शिकवावं. आता हा ड्रेस घातलेला पाहिलेला असून तुम्हाला लक्षात येईल की जे मॅडमांनी शिकवलेलं आहे ते अगदी परफेक्ट पद्धतीने काही हातचं न राखून ठेवता मी तुम्हाला इथे ज्ञान देत असते. तर तुम्ही जर अजून माझ्या चॅ-, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन व्हिडिओ पहा. आता आपण ड्रेस पाहत आहोत, तर चला आज आपण साडीपासून ह्या कशा पद्धतीने छान असा ड्रेस तयार होईल हे पाहूया.
ड्रेस कटिंगसाठी मी अस्तर हे अशा पद्धतीचं वापरलेलं आहे. व्हाईट कलरचं अस्तर आहे. व्हाईट म्हणजेच थोडासा कलर त्या साडीमध्ये मॅच होतो अशा पद्धतीचा. आता डबल अंथरून घेतलेला आहे. सरळ जी आहे ती रेष आखून घेतलेली आहे. शोल्डर जी आहे ती सात इंच आहे, सात इंचाला खून केलेली आहे. एक इंच शोल्डर उतार दिलेला आहे, इथून अडीच इंच दिलेला आहे. आता तिरकी रेष आखून घेतलेली आहे. आता तुमची छाती कितीही असू दे तर छातीचा सहावा भाग प्लस एक इंच इथे करा. तर मी इथे सहा छातीचा माझा सहावा भाग प्लस एक इंच म्हणजे सहा पॉईंट एक रेष आलेली आहे. आता इथे मी रेष आखून घेतलेली आहे. आता शोल्डर टू अपेक्स म्हणजेच आपला मिडल पॉईंट असतो तो घ्यायचा आहे, तर तो आलेला आहे दहा इंचापर्यंत. तर इथे दहा इंचाला मी एक खूण करून घेतलेली आहे. आता इथे सुद्धा मी रेष आखून घेते. आता जे छातीचं माप आहे ते टाकायचं आहे, छातीचा चौथा भाग प्लस एक इंच लुजिंग, एक इंच मार्जिन. इथे बस्ट पॉईंटचा सुद्धा फुल बस्ट आहे, त्याचाही चौथा भाग, एक इंच लुजिंग व एक इंच मार्जिन. आता कंबर पहा, कमरेमध्ये फक्त अर्धा इंच लुजिंग द्या व एक इंच मार्जिन द्या. अशा पद्धतीने कमरेचा आकार घ्या. कारण आपली कंबर जी असते ती कमी असते, पण जो समोरचा भाग असतो तो पोट असल्यामुळे थोडासा जास्त दिसत असतो, त्यामुळे कमरेला अर्धा इंच कमी घेतला तर चालेल. इथे पहा शोल्डर सात इंच होती, मध्ये मी साडे सहा इंच घेतले व खालच्या साईडला साडेसहा इंच घेतलेला आहे. आता याचा वरून ह्या रेषेपासून मी पावणे दोन इंच जे आहे ते मार्किंग करून घेतलेलं आहे, कारण आपल्याला इथून टक्स मायनस करायचा आहे. तर टक्स मायनस कसा करायचा आहे मी भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर आता इथून अपेक्स टू अपेक्स साडेतीन इंचावरती पॉईंट केलेला आहे व वरती पावणे दोन इंच दिलेला आहे, तिथे मी खून करून घेतलेली आहे. आता इथून सुद्धा सव्वा एक इंच पॉईंट केलेला आहे व इथून अशा पद्धतीने सुद्धा एक शेप दिलेला आहे. आता हा दिसत आहे तो आपला आर्मोल जो आहे तो आपण तिथे क्रीज जी आहे ती मायनस करणार असतो, म्हणजेच दाट घेणार असतो. आता गळा जो आहे तो तुम्हाला जितका तुमच्या आवडीनं हवा असेल तितका घेऊ शकता. मी इथे साडेसहा इंचाचा घेतलेला आहे गळा व इथे अशा पद्धतीने मार्किंग करून मी आकार दिलेला आहे.
तुम्हाला जसा गळा हवा असेल तशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता. मला जसा आवडलेला आहे त्या पद्धतीने मी इथे दिलेला आहे. आता थोडासा इथे पहा दोन इंच वरती घेऊन अशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. आता मी अशा पद्धतीने शेप दिलेला आहे, पण थोडंसं अजून अर्धा इंच मी लूजिंग दे हे करत आहे, कारण आपल्याला थोडंसं लूजिंग हवं. लूजिंग म्हणण्यापेक्षा शिलाईसाठी अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता इथे जे आहे ते अगदी रेष दोन्ही पण सरळ करून घेतलेले आहेत व आखून घेतलेला आहे. हे जर तुमच्या लवकर लक्षात येत नसेल तर माझे जे पाठीमागचे व्हिडिओ आहेत ते एकदम परफेक्ट पद्धतीने हीच पद्धत शिकवलेली आहे, तर ते सुद्धा पाहू शकता. कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ही पद्धत मी दाखवलेली आहे. आता इथे पहा अर्धा इंच मी शिलाई मार्जिन देते व इथून आकार मी कट करून घेत आहे. आता समोरचा व पाठीमागचा दोन्ही आकार मी इथे काढलेले आहेत, पण समोरचा आकार का अशा पद्धतीने असेल, पाठीमागचा आकार जो आहे तो सरळ करून घ्यायचा आहे, इतकाच बदल करायचा आहे इथे. आता टक्स जो आहे तो टक्स अशा पद्धतीने मायनस करून घ्यायचा आहे. गळ्याचा आकार अशा पद्धतीने असेल, पाठीमागचा आकार अशा पद्धतीने असेल. आता हा जो आहे पाठीमागचा आकार तो इथे सरळ करून घ्यायचा आहे. आता मी पाठीमागचा गळा जो आहे तो आधी कट करून घेते. समोरचा आकार फक्त वरचा भाग घेतलेला आहे व समोरचा वरचा जो गळा आहे तो कट केलेला आहे. आर्मोल सुद्धा इथे कट करून घेतलेला आहे समोरचा. आता ही साडी जी आहे ती साडी घेतलेली आहे. साडीला फोल्ड करून घ्यायचं आहे व त्याच्यावरती आपल्याला जे मार्किंग केलेलं आहे आत्ताचं जे ते ठेवायचं आहे. आता अशा पद्धतीने साडीला मी मधून घडी घातलेली आहे. आता हे जे मार्किंग आहे ते मी जे फॅब्रिक आहे ते ह्याच्यावरती ठेवून ह्या पद्धतीने थोडंसं अंतर एक्स्ट्रा ठेवून नंतर कट करून घेत आहे, कारण हे कापड इतकं हलतं ना की त्यामुळे मला थोडंसं शिवतानासुद्धा थोडंसं दमवलेलं आहे कापड हे. तर मी अशा पद्धतीने थोडंसं मार्जिन ठेवून कट करून घेतलेलं आहे. आता मी असंच ठेवत आहे व नंतर मी कट करून सर्व बाजूनी स्टिच करून मगच मी ह्याला कटिंग करेन, कारण खूप कापड इकडे तिकडे होत आहे. आता पाठीमागच्या बाजूला पहा, पाठीमागचा भाग उचलायचा आहे व पट्टीने इथे सरळ आखून घ्यायचा आहे. ह्यामुळे काय होतं की तुमचा जो माया आहे तो अगदी बरोबर दोन्हीही येतात. आता हा पार्ट ह्याच्यावरती ठेवायचा आहे व सर्व बाजूनी स्टिच करून घ्यायचा आहे व दुसरा सुद्धा पार्ट तसाच पद्धतीने ठेवायचा आहे व स्टिच करून घ्यायचा आहे.
एक्स्ट्राचं मी थोडंसंच फॅब्रिक कट करत आहे व दोन्ही हे बाजूला ठेवते. आता आता घेर काढून घ्यायचा आहे. घेरला पहा, तुम्हाला जितका हवा असेल तितका तुम्ही घेर इथे साडी आहे त्यामुळे घेऊ शकता. कापड जर तुमचं तीन मीटर असेल तर तुम्हाला उरलेला जो बाहीसाठी ठेवावा उरलेला घेर घेऊ शकता, कारण ह्या ड्रेसला साडेतीन मीटर किंवा तीन मीटर तरी कापड लागतं, त्याशिवाय तुम्हाला घेर जो आहे तो व्यवस्थित बनत नाही. दोन मीटरच्या कपड्यामध्ये घेर अजिबात होत नाही जास्त, त्यामुळे तुम्हाला साडीचा ड्रेस किंवा तीन मीटरच्या कपड्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने ड्रेस अगदी सुंदर बनू शकतो. तर मी आता फोल्डवर फोल्ड केलेले आहे, म्हणजेच साडी जी आहे ती फोल्ड केलेली आहे व त्याला पुन्हा एकदा फोल्ड केलेला आहे. आता उंची जी आहे ती तुम्हाला जितकी हवी आहे तितकी घेऊ शकता. तर माझा वरचा पार्ट मी इथे सोडलेला आहे, म्हणजेच आता घड्या पहा किती आलेल्या आहेत. हा उरलेला सर्व घेर घेतलेला आहे मी. आता इथून कमरेची उंची वजा करायची व जितकी उंची हवी आहे तिथे खून करून घेऊन आपण सरळ पट्टीने आखून घ्यायचं आहे. आता हे आखून घेतलेलं आहे. आता मधून मी दोन भाग करून घेते, कारण एक पार्ट पुढच्या भागाला येईल व एक पार्ट दुसऱ्या भागाला येईल. आता बाही कट करायची आहे, तर बाही कट करण्यासाठी सुद्धा मी अशा पद्धतीने फोल्ड करून पुन्हा एक फोल्ड करून ठेवलेला आहे. आता <clears throat> बाहीची उंची मी अठरा इंच घेतलेली आहे व बाहीचा उतार जो आहे तो मी चार इंच घेतलेला आहे व अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. फुग्याची बाही बनवायची आहे त्यामुळे जास्त घेर जो आहे तो घेतलेला आहे. तुम्हाला जितका घेर हवा असेल तितका तुम्ही इथे बाहीला घेर घेऊ शकता. व फुग्याची बाही बनवण्यासाठी खालच्याही साईडला मी जी आहे ती इलेस्टिक ॲड करणार आहे, त्यामुळे खालीसुद्धा मी जास्त घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने बाही जी आहे ती तयार होणार आहे, पाहू शकता. इथे सुद्धा फुगा व इथे सुद्धा फुगा. तर बाहीची कटिंग झालेलं आहे, पूर्ण ड्रेसचं कटिंग झालेलं आहे. आता स्टिच कशा पद्धतीने करायचं आहे ते पाहूया. आता पहिल्यांदा नेकसाठी मी कॅनव्हास लावून घेतलेला आहे व अशा पद्धतीने टीप मारून पलटी करून घेतलेला आहे. हा बॅकचा पार्ट आहे. साईड जे कापड आहे ते एक्स्ट्राचं कट करून दाब टीप मारलेली आहे व पलटी करून घेतलेला आहे. इथे हा बॅकचा तयार झाला. समोरचाही पार्ट तशाच पद्धतीने कॅनव्हास लावून घेतलेला आहे, आकार दिलेला आहे. साईडने टीप मारून घेऊन मी हा पलटी करून घेत आहे. आतला सुद्धा जो आकार आहे तो कट करून घेतलेला आहे. आता याला जे डाट आहेत ते डाट द्यायचे आहेत. तशा पद्धतीने टक्स आहेत ते टक्स जे आहेत ते आपली दोन्ही साईडला टक्स जे आहेत ते द्यायचे आहेत.
आता याच्यावरती कापड ठेवून पूर्ण सर्व बाजूने टीप मारून घ्यायची आहे. कापड थोडंसं इकडे तिकडे हलत असतं तर अगदी व्यवस्थितपणे फुगा जर आला तर पुन्हा उसवून पुन्हा व्यवस्थित करून मगच तुम्ही पुढे जा, कारण ह्याला क्रीज जर मध्ये आली तर चांगलं नाही दिसणार, फुगीर दिसेल. तर त्यामुळे जरा इकडे तिकडे झालं तर पुन्हा उसवून व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करायचा असतो. एक्स्ट्राचं कापड कट केलेलं आहे. आता गळा जो आहे तो पलटी करून घेते इथे मी. आता मध्ये नॉच मारून एक्स्ट्राचं कापड कट केलेलं आहे, दाब टीप घेत आहे. आता पहा किती सुंदर गळा तयार झाला, शोल्डरसुद्धा जोडलेली आहे. आता बाही जोडून घेत आहे. तर बाही जोडत असताना पहिल्यांदा आता हा पाठीमागचा भाग आहे, पहा पाठीमागचा भागाला सॉरी समोरचा भाग आहे, त्याला मी अशा पद्धतीने टिपा मारून घेत आहे. ह्याच टिपा आपण चारही म्हणजेच एक दोन तीन चार लेअरनं त्याच टिपा घ्यायच्या आहेत, त्यामुळे आपल्याला जोडताना सोपं जाईल.
पहा एकाखाली एक सरळ अशा पद्धतीने करून मी सर्व टिपा पुन्हा चार पाच टिपा अशा मारून घेतलेल्या आहेत. नंतर आपल्याला उसवता येतात, पण ॲडजस्टमेंट करण्यासाठी अशाच पद्धतीने करावं लागेल. आता याचा मध्य काढलेला आहे, मध्यापासून
आता पहा अशा पद्धतीने जोडत जायचं आहे. तर हा फ्रंट तयार झाला. आता बॅक तयार करण्यासाठी अशाच पद्धतीने चुन्या घेऊन जोडायच्या आहेत. आता ह्याला इस्त्री करून घेतला म्हणजे अगदी व्यवस्थित बसतील. आता खाली जे आहे ते काट मारून घ्यायचे आहेत. आता ज्या आपण चार धागे मारले होते ते धागे उसवून घ्यायचे आहेत. जर आपला अगदी व्यवस्थित आकार आला असेल तर तुम्ही तिथे धागे जे आहेत ते उसवायचे आहेत, प्रेस करायचं आहे व तिथे लेससुद्धा अटॅच करू शकता. आता फुग्याची बाही करण्यासाठी वरती फुगा घेतलेला आहे, खालच्या साईडला एक टीप मारून त्यामध्ये इलॅस्टिक घालत आहे. इलॅस्टिक थोडीशी एक इंचच लुजिंगला ठेवा व बाकीची इलॅस्टिक कट करून घ्यायची आहे. तर आता इथे सुद्धा टीप मारून घ्यायची आहे व इकडच्या साईडला इलॅस्टिक जितकी हवी आहे तितकी ठेवून टीप मारायची आहे. आता ही चपटी जी अर्धा इंचाची इलॅस्टिक आहे ती लावलेली आहे. आता इथे मी बाही जी आहे ती अटॅच करते. आता पहा फुगा जो आहे तो मधल्या साईडला येईल. आता फिटिंग करून घ्यायचं आहे.
आता दोन्ही साईडने फिटिंग करून घ्यायचा आहे ड्रेस.
नमस्कार मैत्रिणींनो, तर पहा किती सुंदर ड्रेस तयार झालेला आहे. हा आलिया कटप्रमाणे थोडासा किंचित शेप दिलेला आहे. जर तुमचं पोट वगैरे असेल तर ह्या चुन्यांच्यामुळे पोट तुमचं झाकलेलं जाईल. व जो ड्रेस आहे तो अगदी साडीपासून बनवलेला आहे, अगदी शॉर्ट बनवलेला आहे मी. तुम्हाला लॉंग बनवायचा असेल तर तुम्ही लॉंग बनवू शकता. तर अशा पद्धतीने फुग्याची बाहीवर ड्रेस हा जो आहे तो अगदी सुंदर झालेला आहे. इथे मी लेस लावली नाही, तर तुम्ही लेस लावला तर अजून सुंदर दिसेल. मी लेस मागवलेली पण ऑनलाईन अजून माझ्याकडे आली नाही, त्यामुळे मी नंतर इथे लेस अटॅच करेन. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका व नवनवीन व्हिडिओ पहा. उद्या आपण वेगळ्या प्रकारचा साडीचा ड्रेस पाहूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.